आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावे लागते. आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंब बरोबर असल्याने ते तुमचे दुःख वाटून घेतील. भुईमुगाच्या शेंगात शेंगदाणा आहे तोपर्यंत त्यांचा मुक्काम पोत्यात आहे. शेंगदाणा निघून गेल्यावर त्यांचा मुक्काम चुलीत आहे. तसेच लोकांची कामं झाली की लोक भाजीतल्या कढीपत्त्यासारखे उचलून बाजूला फेकतात. काय म्हणणं आहे आपलं? सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. तोंडावर तिरस्कार करणारी लोकं एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोकं डेंजर असतात. कधी चांगल्या व्यक्तीची परीक्षा घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास ते तुम्हाला बोलून दाखवत नाही, तर तुमच्या आनंदासाठी सर्व काही शांतपणे सहन करतात. नाराज नाही मी कोणावर, पण मी ज्यांना आपलं मानलं होतं ना, नेमकं त्याच लोकांनी मला आपलं कोण नसतं हे शिकवलं. आदर हा वयाचा नाही तर विचारांचा करावा. वय वाढलंय म्हणून विचार चांगले असतील याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे म्हणता येत नाही. चांगला विचार वाचल्यावर जो प्रतिसाद देतो आणि व्यक्त होतो ते त्यांच्या जिवंतपणाचं लक्षण असतं. आपलं असणं वा नसणं ह्याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळतं. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव अन तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. समोरच्यामध्ये वाईटपणा दाखवणे ही सामान्य माणसाची ओळख असते आणि वाईटामध्ये चांगले शोधणे ही मात्र खास माणसांची ओळख असते. झाडाने किती फुले गमावली यावर झाड कधीच अस्वस्थ होत नाही. ते नेहमी नवीन फुले तयार करण्यात व्यस्त असते. तसंच आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून नवीन काय मिळवू शकतो यातच जीवनाचा अर्थ असतो. आयुष्य एका कादंबरीसारखे असते, रहस्याने भरलेले. पुढे काय लिहिलं आहे हे पान उलगडेपर्यंत कोणालाच कळत नाही.
देवाने सर्वांना ओठ हे धनुष्याच्या आकाराचे दिलेले आहे, पण त्यातून शब्दांचे बाण असे सोडा की त्याने समोरच्याच्या हृदयाला छेद नाही तर स्पर्श झाला पाहिजे. कधीच कोणाला वाईट बोलू नका, कारण राग थोड्या वेळाने शांत होतो, पण बोलणं कायम मनात घर करून राहतं. एकटं उभं राहण्याची हिंमत ठेवा. माणसं आणि नातेवाईक फक्त ज्ञान देतात, साथ नाही. आयुष्यात नातं काहीही असो, ते मोठमोठ्या गोष्टी बोलून होत नसतं. ते नेहमी छोट्या छोट्या गोष्टी समजून घेऊन अधिक घट्ट होत असतं. मन किती मोठे आहे हे महत्त्वाचे नसते, तर मनात आपलेपणा किती आहे हे महत्त्वाचे असते. आपल्यासाठी कुणीही नसेल तरी आपण सर्वांसाठी आहोत, ही सुंदर गोष्ट सुंदर फुलांकडून शिकावी. आयुष्य हे एकदाच मिळते, त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात आपलं आयुष्य व्यर्थ वाया घालवू नका. त्याऐवजी आपल्यातील गुणदोष ओळखून ते सुधारण्यात आपला वेळ खर्च करा. आपल्या आयुष्यात सर्वात श्रेष्ठ, पवित्र आणि निस्वार्थी नातं म्हणजे मैत्री, जे कधी रक्ताचं नसतं पण पूर्ण खात्रीचं मात्र निश्चित असतं. प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच मिळतो.